नमस्कार. माहितीचा खजिना घेऊन आलीये तुमची आशा दीदी. आज आपण माहीत करून घेणार आहोत स्तनपान करत असलेली स्तनदा माता निरोगी आणि तंदुरुस्त कशी राहू शकते. हे बघा, निरोगी राहण्यासाठी तीन गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. 1. आहार एकदम पौष्टिक आणि संतुलित असायला पाहिजे. जेवणात हिरव्या पालेभाज्या, ताजी हंगामी फळं, त्यांचा रस, अन्न ज्यात चपाती, भात, डाळी, दही, पनीर यांचा समावेश अवश्य करा. मांस, मासे, अंडी खात असाल तर त्याचाही जेवणात नक्की समावेश करा. पण लक्षात असू द्या, शिळं जेवण खाऊ नये आणि पाणी पिण्याचे प्रमाण कमी होऊ नये. आणखीन डॉक्टरांनी आयरन आणि कॅल्शियमच्या ज्या गोळ्या दिल्या आहेत त्या वेगवेगळ्या वेळी सकाळ आणि संध्याकाळ घ्यायला विसरू नका. म्हणजे जर सकाळी कॅल्शियमची गोळी घेतली असेल तर आयरनची गोळी संध्याकाळी घ्यायची आहे. दोन्ही गोळ्या एकत्र घ्यायच्या नाही. लक्षात राहील ना? दुसरी गोष्ट म्हणजे निरोगी राहण्यासाठी पौष्टिक आहारासोबत पुरेशी विश्रांतीसुद्धा गरजेची आहे. दिवसातून किमान 2 तास आणि रात्री 8 तास झोप अवश्य घेतली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्तनदा मातेचे शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहायला पाहिजे. यासाठी कुटुंबातील माणसांची आणि सोबती यांची साथ असणे गरजेचे आहे. स्तनदा माता असाल तर आपल्या नवऱ्याची आणि कुटुंबातल्या सदस्यांची आवश्यक तिथे मोकळेपणाने मदत मागा. चांगल्या मानसिक आरोग्यासाठी या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत आणि अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरांना अवश्य भेटा.